लोकांमध्ये डेंटिस्ट्रीबद्दल बरेच गैरसमज आहेत. फ्लोराईड कंटेनिंग टूथपेस्ट वापरणं गरजेचं नाही आहे. मी म्हणेन की गोड खाऊ नये असं मी सजेस्ट नाही करणार आहे. गोड खायला पाहिजे, पण त्यानंतर क्लिनिंग होत नाही. त्यामुळे नर्सिंग बॉटल केरीज हा एक आजार लहान मुलांमध्ये खूप कॉमन पाहायला मिळतो.
हो.
काही रेस्ट्रिक्शन येतात तुमच्या खाण्यामध्ये. तुम्ही आता पाणीपुरी त्या नाही खाऊ शकत.
हं, हं.
जे राईट हँडेड आहेत ते लेफ्ट साईडला खूप ब्रश करतात.
जास्त करतात. हां.
त्यामुळे काय होतं की हिरडी आणि दाताचं जिथे म्हणजे मिलन होत असतं त्या ठिकाणी खाचा पडतात.
हं, हं.
म्हणजे आधीच्या काळामध्ये ऊस खायचे, परत जे काही रानमेवा होता तो खाल्ला की आपोआपच दात क्लीन व्हायचे.
हां, हां, हां. हं. ओह!
तर माझ्या आजीचे अजूनही दात सगळे आहेत. म्हणजे असं एक
दात आणि त्यांचे आजार याविषयी अनेक समज आणि गैरसमज असतात. तेच समज आणि गैरसमज दूर करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत doctor Varsharani Dhakane. Welcome to CandidGappa ma'am.
Thank you.
मॅडमना dental क्षेत्रामध्ये 10 वर्षापासून जास्त एक्सपिरियन्स आहे. तसेच 5पेक्षा जास्त पब्लिकेशन्स त्यांच्या नावावर आहेत. तर BDS आणि MDS madam Varsharani Dhekane या आज कॅन्डिड गप्पावर येऊन तुमच्याशी संवाद साधणार आहेत. खरं सांगू का मॅम, डॉक्टरांशी संवाद साधण्याचा आणि कॅन्डिड गप्पावर येऊन गप्पा मारण्याचा योग सहसा लाभत नाही. तर आज मी खरंच खूप एक्सायटेड आहे तुमच्यासोबत कॅन्डिड गप्पा मारण्यासाठी.
मी पण एक्सायटेड आहे.
तर सुरू करूयात?
येस.
तर या पॉडकास्टवर येऊन लोकांशी बोलावं असं तुम्हाला का वाटलं?
कारण लोकांमध्ये डेंटिस्ट्रीबद्दल बरेच गैरसमज आहेत आणि डेंटिस्ट्रीबद्दल अवेअरनेस खूप कमी आहे.
हं.
म्हणजे पेशंट कधी डेंटल क्लिनिकला व्हिजिट करतो की जेव्हा त्यांना पेन होईल तेव्हाच तोंडाला हात लावून पेशंट क्लिनिकमध्ये एंटर करतो.
हं. <chuckles>
त्याशिवाय पेशंट आमच्याकडे येत नाही किंवा त्यांना जे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स असतात त्याबद्दलही म्हणजे खूप कमी नॉलेज आहे.
हं, हं.
तर ते आपण आज ह्या पॉडकास्टद्वारे सांगण्याचा प्रयत्न करूयात.
अच्छा, ठीक आहे. तर मला सांगा, सकाळी उठल्यानंतर पहिली गोष्ट आपण जी बघतो ते म्हणजे टूथब्रश आणि टूथपेस्ट.
येस.
तर मुळात कुठली टूथपेस्ट योग्य आहे हे कसं आपण जाणून घ्यायचं?
टूथपेस्ट वापरायलाच पाहिजे असं माझं सजेशन नाही आहे. तुम्ही इफेक्टिव्ह ब्रशिंग करणं खूप गरजेचं आहे.
ओके.
तुम्ही ब्रश कुठला वापरता ते जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुमच्यासाठी कुठला ब्रश प्रेफरेबल आहे ते तुमचे Dentist तुम्हाला बेटर वे सांगू शकतात.
हं, हं.
पण माझ्या मते नॉर्मली म्हणजे जनरली पेशंट्सला किंवा लोकांना सॉफ्ट ब्रश यूज केलेला चांगला राहतो. जेव्हा तुम्ही हार्ड ब्रश वापरता तेव्हा दातावरचं आवरण तुम्ही म्हणजे घालवता, घासून काढता त्याच्यामधला.
हं. घासून काढता. हं.
आणि म्हणजे टूथपेस्ट यूज करताना जर तुम्हाला पाहिजेच असेल तर आम्ही फ्लोराईड कंटेनिंग टूथपेस्ट जास्त म्हणजे सजेस्ट करतो वापरण्यासाठी.
हं.
पण त्यातही तुम्ही ते बघायचं आहे की तुमच्या पाण्यामध्ये फ्लोरोसिसचं म्हणजे फ्लोराईडचं कंटेंट किती आहे.
हं.
जर ते जास्त असेल, म्हणजे आता वॉटर फ्लोरिडेशन होतं सगळीकडे जे म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये, तर ते फ्लोराईड कंटेंट जास्त असेल तर तुम्ही फ्लोराईड कंटेनिंग टूथपेस्ट वापरणं गरजेचं नाही आहे.
हं.
कारण त्यामुळे काय होतं की एक्सेस फ्लोराईड इंटेक जर झालं तर फ्लोरोसिस नावाचा एक आजार, दातांचा आजार होऊ शकतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये दातांवरती व्हाईट पॅचेस, येलो पॅचेस येऊ शकतात आणि दात ठिसूळ बनतात. म्हणजे जो प्रोटेक्टिव्ह लेअर असतो दातांचा, इनामल ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये डिफेक्ट फॉर्म होतो.
हं.
त्यामुळे जे म्हणजे आता तुमचं वॉटर फ्लोरिडेशन किती होतं आहे, त्याचं म्हणजे फ्लोराईड कंटेंट किती आहे ते रेग्युलरली चेक केलं पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला फ्लोराईड कंटेनिंग टूथपेस्ट यूज करायची की नाही ते ठरवलं पाहिजे.
हं, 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 हं. ओ.
तसेच वेगवेगळ्या कंडिशन्स आहेत जेणेकरून सेन्सिटिव्हिटी होत असेल तर त्या केसमध्ये डिसेन्सिटायझिंग टूथपेस्ट वापरतो, म्हणजे सजेस्ट करतो आम्ही.
हं.
किंवा कोणाला टीथ व्हाईटनिंग करायचं आहे तर त्या केसमध्ये पण टीथ व्हाईटनिंग टूथपेस्ट ज्याच्यामध्ये म्हणजे असे केमिकल्स वापरलेले असतात टीथ व्हाईटनिंगसाठी, हायड्रोजन परऑक्साईड वगैरे असं असतं, तर ते आम्ही सजेस्ट करतो टीथ व्हाईटनिंगसाठी.
हां, हां. ओके. हं, हं. हं, हं. हं. मला ना पर्सनली गोड खायला भयंकर आवडतं. तर त्याचा दातांवर काही परिणाम होतो का?
मी म्हणेन की गोड खाऊ नये असं मी सजेस्ट नाही करणार आहे. गोड खायला पाहिजे, पण त्यानंतर तुम्ही इमिजिएट ब्रश करणं खूप गरजेचं आहे.
ओके.
आता साऊथ कोरियामध्ये एक कॅम्पेन चालू आहे, त्याच्यामध्ये 3S म्हणून एक हे आहे, म्हणजे 3 सेकंदामध्ये, म्हणजे जेव्हा तुम्ही जेवण करता तर 3 सेकंदाच्या आत, सॉरी 3 मिनिटांच्या आत तुम्ही ब्रश केला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
3 मिनिट ब्रश केला पाहिजे आणि दिवसातनं 3 वेळा ब्रश केला पाहिजे.
ओके. दिवसातल्या 3 वेळ कुठल्या-कुठल्या असू शकतात?
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
संध्याकाळी झोपण्याच्या आधी ब्रश करणं खूप गरजेचं आहे.
ओके. आणि लहान मुलांमध्ये मी पाहिलंय, की त्याचे दात किडतात.
हं.
तर याचं काय कारण असेल किंवा मग ते प्रिव्हेंट करण्यासाठी आपण काय प्रिकॉशन्स घेऊ शकतो?
लहान मुलांमध्ये जेव्हा पहिला दात येतो तेव्हा फर्स्ट डेंटल व्हिजिट व्हायला पाहिजे, पण हे कोणीच करत नाही करत.
ओह! नाही करत.
त्याआधी पण जेव्हा फीडिंग चालू असतं बाळाला लहान असताना पण, तर त्यावेळी त्याची ओरल कॅव्हिटी क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामध्ये तुम्ही मसलिन क्लॉथ अंगठ्याला गुंडाळून तुम्ही त्याचं पूर्ण ओरल कॅव्हिटी क्लीन करू शकता. बट ते आता पुढच्या ह्याच्यात की जेव्हा फर्स्ट दात येतो तेव्हा डेंटल व्हिजिट करणं आणि प्रिव्हेन्शनसाठी म्हणून जेव्हा मुलांना दात येतात, म्हणजे बॉटल फीडिंग होते, रात्री झोपेत शुगरी म्हणजे मिल्कमध्ये शुगर टाकून असं बॉटलमध्ये हे करून लहान मुलांना प्यायला देतात, पण त्यानंतर क्लिनिंग होत नाही.
हं. हं, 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 हं.
त्यामुळे नर्सिंग बॉटल केरीज हा एक आजार लहान मुलांमध्ये खूप कॉमन पाहायला मिळतो.
हो.
ते प्रिव्हेंट करण्यासाठी शुगरी प्रोडक्ट्स लहान मुलांना देणं थोडं थोडं टाळायला पाहिजे. त्याबरोबरच जेव्हा मागच्या दाढा येतात, म्हणजे ज्या मोठ्यांमध्ये प्रीमोलार्स ज्याला म्हणतो आपण आणि लहान मुलांमधल्या मोठ्या दाढा असतात.
हं, हं, हं.
त्या दाढा आल्यानंतर त्याच्यामध्ये जे खाचखळगे असतात ते क्लिन्झेबल नसतात. त्याच्यामध्ये म्हणजे डीप फिशर्स आणि पिट्स असतात. तर तिथे गोड पदार्थ किंवा अशा गोष्टी अडकून राहतात आणि लवकर कीड लागते.
अटकून राहतात. हं.
तर ते प्रिव्हेंट करण्यासाठी तिथे पिट अँड फिशर सीलंट म्हणून एक डेंटल ट्रीटमेंट आहे.
हं.
ती वापरली म्हणजे ती केली गेली पाहिजे आणि प्लस डेंटल वॉर्निश किंवा फ्लोराईड वॉर्निश म्हणून एक रेमेडी आहे, ती Dentist कडे जाऊन अप्लाय केली पाहिजे लहान मुलांना.
हं, हं.
ते फ्लोराईड वॉर्निश जर तुम्ही यूज करत असाल तर वर्षातनं 3 वेळा ते यूज झालं पाहिजे मुलांवरती.
ओके. तुम्ही दाढ म्हणालात त्यावरून आठवलं, अक्कल दाढ येते म्हणतात, ती खूप दुखते असंही म्हणतात आणि असंही म्हणतात की अक्कल दाढ आल्यानेच अक्कल येते म्हणून.
हं.
तर हे मिथ आहे की ॲक्चुअली खरं आहे?
हे मिथ आहे ॲक्चुअली. अक्कलदाढ येताना पेन करते कारण तिथलं जे बोन असतं ते खूप कडक असतं. म्हणजे मागच्या साईडला वरती खालती दोन्हीकडे पण बोन जे असतं ते खूप कडक असतं आणि ते कट करून दाढेला वरती यावं लागतं.
हं, हं. हं.
त्यामुळे तेवढं पेन होणं साहजिकच आहे आणि हे प्रत्येकालाच होतं, असं नाही की होत नाही.
ओके.
पण काही-काही वेळेला काय होतं की दाढ ही सरळ येत नाही, ती वाकडी येते. वाकडी येताना समोरच्या दातांना पुश करते.
हं.
पेन त्यामुळेही असू शकतं किंवा मग कधी-कधी ती सबमर्ज पण असते.
अच्छा.
तेव्हा कोणत्या पेशंटला पेन पण होत नाही बऱ्याच जणांना.
हं, हं.
आणि तिथे एरिया जो असतो म्हणजे आपला ब्रश तिथे पोहोचत नाही. त्यामुळे क्लिनिंग पण इफेक्टिव्ह होत नाही आणि कीड लागून नंतर तिथे पेन होऊ शकतं.
हं. Okay, okay, fine. अच्छा, म्हणजे टूथ क्लीनिंग वगैरे तर आपल्याला बऱ्याचपैकी मॅडमने सांगितलेलं आहे. आणखीन एक गोष्ट असते आपल्या तोंडामध्ये, ते म्हणजे बॅड ब्रेथ.
हं.
तर हे अव्हॉइड करण्यासाठी आपण काय करू शकतो?
बॅड ब्रेथचे असे कारणं भरपूर आहेत. त्याच्यामध्ये 2 मेजर कारणं आहेत, की जे तुम्ही बाहेरचे अन्नपदार्थ घेता त्यामुळे बॅड ब्रेथ येऊ शकतो किंवा काही सिस्टमिक आजार असतात.
हं. हं, हं. हं.
ज्यामध्ये गॅस्ट्रिक प्रॉब्लेम असतात. गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स आणि लिव्हर डिसीजेस असतात, परत किडनी प्रॉब्लेम्स असतात.
ओके. हं.
ह्या आणि डायबिटीज मेन रिझन बॅड ब्रेथचं डायबिटीज पण आहे.
ओह!
तर हे बऱ्याच जणांना माहीत नाही आहे, की बॅड ब्रेथ येतो तर ते फक्त तोंडाशीच रिलेटेड नाही, तुमची पूर्ण बॉडी त्याच्यावरती इफेक्ट करते.
नसतं. हं, हं.
तर आणि अजून दुसरं रिझन म्हणजे कुठे तोंडामध्ये कॅव्हिटी असेल तर त्या ठिकाणी अन्न अडकून ते जास्त वेळ जर तिथे राहिलं, क्लीन नाही झालं, तर त्यामुळे बॅड ब्रेथ येऊ शकतो.
हं. हं, हं. अच्छा, तुम्ही कॅव्हिटी म्हणालात, तर कॅव्हिटी कशी टाळता येईल आपल्याला?
कॅव्हिटी टाळण्यासाठी मेन म्हणजे तुम्हाला 6 मंथली पहिले तर तुम्हाला फर्स्ट म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स करायला पाहिजेत. पण जर कॅव्हिटी झालीच चुकून तर फक्त पेशंट म्हणतात की आता कॅव्हिटी झाली, आता मी रेग्युलर ब्रश करतोय, रेग्युलर टूथपेस्ट वापरतोय, तुम्ही जे सजेस्ट करताय.
हं, हं. तर कसं काय? हां.
तर मग आता नाही व्हायला पाहिजे. पण एकदा कॅव्हिटी झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. ती तुम्ही बॉडी रिकव्हर नाही करत. तुमचा दाताचा एखादा पोर्शन जर निघून गेला, कॅव्हिटी होते म्हणजे तिथला भाग निघून जातो किंवा तिथे कीड लागते, तर तो रिपेअर नाही होत.
हं, हं. हं. हं.
त्याला तुम्हाला तिथे आर्टिफिशियल फिलिंग करावं लागतं किंवा जास्त डीप असेल तर रूट कॅनल आणि नंतर कॅपची प्रोसेस असं करून घ्यावं लागतं.
हं, हं, हं. ब्रशिंगबद्दल तर तुम्ही सांगितलत मॅडम. फ्लॉसिंग म्हणजे काय असतं?
फ्लॉसिंग म्हणजे एक डेंटल धागा येतो, ज्याच्यावरती वॅक्स लावलेलं असतं. आपण जो रेग्युलर धागा वापरतो तो वापरला तर गम्सला डॅमेज हां, इजा होऊ शकते.
अच्छा. इजा होऊ शकते. हं.
तर डेंटल फ्लॉसिंग म्हणजे रेग्युलरली म्हणजे डेली करणं खूप गरजेचं आहे. बिफोर ब्रशिंग, रात्री झोपताना 2 टाईम केलं तर वेल अँड गुड. पण रात्री झोपण्याच्या आधी तुम्ही फ्लॉसवरती फ्लोरिडेटेड टूथपेस्ट लावून पण दोन्ही दातांच्या मध्ये टाकून तो धागा बाहेर ओढायचा आहे, आत बाहेर करायचा आहे.
ओके.
तर हे प्रॉपर मेथड आहे त्याची करण्याची.
हं.
आणि आफ्टर that जे दोन्ही दातांच्या मध्ये प्लाक अडकलेलं असतं ते ते फ्लॉसिंगने निघतं.
हं.
तुम्ही किती ब्रश केलं तरी दोन्ही दातांच्या मध्ये ते पोचत नाही, फक्त सरफेस क्लिनिंग होते ब्रशिंगने. तर फ्लॉसिंगने तुम्ही दोन्ही दातांच्या जिथे कॉन्टॅक्ट असतो तिथे क्लिनिंग होतं.
हं. इंटरनल. हं. डेंटल इम्प्लांट्स म्हणजे काय बरं?
डेंटल इम्प्लांट्स ही एक आर्टिफिशियल प्रोस्थेटिक ट्रीटमेंट आहे, म्हणजे रिप्लेसमेंट ट्रीटमेंट आहे.
ओके.
एखादा तर तुमचा दात तुम्ही ट्रीटमेंट न करता काढून घेतला तर तिथे रिप्लेसमेंटसाठी 2 ते 3 ऑप्शन आहेत.
हं.
एक तर आपण रिमुवेबल बसवू शकतो, रिमुवेबल कवळी असते जी की काढघाल करायची असते.
अच्छा.
सिंगल दातासाठी पण येते आणि मल्टिपल दातांसाठी पण येते.
ओके.
दुसरं ऑप्शन ब्रिजचं आहे, जे की आजूबाजूच्या दातांचा सपोर्ट घेऊन आपण तो जो मिसिंग टूथ आहे तो रिप्लेस करू शकतो. आणि थर्ड ऑप्शन जे की फिक्समध्येच येतं, जे की इम्प्लांट आहे. इम्प्लांटमध्ये आपण काय करतो की हिरडी ओपन करून हाडामध्ये आर्टिफिशियल मूळ टाकतो, जे की नॅचरल दातांचं मूळ जसं असतं तसंच काम करतं ते, आणि त्याच्यावरती अटॅचमेंट्स असतात आणि नंतर कॅप लावली जाते.
हं. हं, हं, हं.
तर हे बऱ्याच म्हणजे यंग एजमध्ये जास्त प्रेफरेबल आहे की आजूबाजूचा चांगला दात असेल तर तो कट करण्यापेक्षा तुम्ही इम्प्लांट ट्रीटमेंट केलेली कधी बेटर, म्हणजे खूप चांगली म्हणेन मी तर.
मी 3 प्रकारचे दातं पाहिलेली आहेत. एक तर नॉर्मल आपल्या दातांसारखा एक दात असतो.
येस.
काही जण चांदीचा बसवतात, काही जण सोन्याचा बसवतात.
हो.
हे काय डिफरन्स आहे बरं?
चांदीचं नाही म्हणजे दात चांदीचा नसतो, चांदीची फिलिंग असते, पण ती आता आउटडेटेड आहे.
हं.
त्याच्यामध्ये भरपूर दात कट करावा लागतो, म्हणून आता ते आता कन्झर्वेटिव्ह डेंटिस्ट्री म्हणून एक कन्सेप्ट आहे.
हं.
त्याच्यामध्ये काय होतं की जेवढा कीड लागलेला भाग आहे तेवढाच आपण काढून टाकतो आणि तिथे टूथ कलर्ड मटेरियल म्हणजे कंपोजिट फिलिंग जे की खूप स्ट्रॉंग मटेरियल आहे ते आपण तिथे इचिंग आणि बॉन्डिंग करून तिथे लावतो.
हं, हं.
आणि दाताच्या बाबतीत म्हणाल तर म्हणजे मेटल कॅप ज्याला म्हणतो तो चांदीसारखा दिसतो म्हणून बरेच जण त्याला चांदीचा दात असं म्हणतात.
<chuckles> चांदीचा म्हणतात. <chuckles>
आणि सोन्याचं आता ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती की कोणाला खूपच इच्छा असते की बसवून घ्यायचं आहे मला आणि ते पण एस्थेटिक रिजनमध्ये करतात बरेच जण.
ओह!
आत्ता जर करायचं म्हटलं तर.
हं, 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 हं.
आधी वापरायचे सोनं, पण त्याची मॅलेबिलिटी खूप आहे, म्हणजे त्याच्यावरती प्रेशर दिलं की ते ब्रेक होऊ शकतं, त्यामुळे आता ते नाही वापरत जास्त करून.
अच्छा. तुम्ही कुठला प्रिफर करता?
मी आता त्याच्यामध्ये टाईप सांगते मी. एक मेटल असतं, एक फुल मेटल, एक फुल सिरॅमिक असतं आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हणजे मेटल सिरॅमिक.
हं. हं.
तर मेटल सिरॅमिक किंवा मग फुल झिरकोनिया जे असतं, म्हणजे सिरॅमिक क्राऊन जे असतात, ते जास्त मी म्हणेन की वापरायला म्हणजे लावायला पाहिजेत. मेटलमध्ये काय होतं की तुम्हाला च्युइंग एफिशियन्सी तेवढी मिळत नाही.
नाही मिळत.
जेव्हा एकदा मेटल क्राऊन बनलं की त्याच्यावरती तुम्ही काहीच ॲडजस्टमेंट नाही करू शकत आणि वरती नॅचरल दात असतो आणि खाली मेटल कॅप.
हं, हं.
तर नॅचरल दाताला उंचवटे असतात, म्हणजे खड्डा आणि उंचवटा असा दोन्ही पोर्शन, आणि मेटल कॅपमध्ये तेवढं आपण उंचवटे नाही देऊ शकत, त्यामुळे तो स्लिप होतो.
हं, हं.
जेव्हा पण तुम्ही त्याच्यावरती चावता, वरचा दात स्लिप होतो आणि प्रॉपर ग्राइंडिंग होत नाही.
हं, हं, हं. ओके.
तेच आपण मेटल सिरॅमिक आणि फुल सिरॅमिकमध्ये जास्त बेटर प्रमाणे नॅचरल दाताची ॲनाटॉमी जी आहे ती बनवू शकतो.
बनवू शकतो. अच्छा.
त्यामुळे मेटल सिरॅमिक किंवा फुल सिरॅमिक जास्त प्रेफरेबल आहे.
प्रेफरेबल आहे. ओके. नेक्स्ट क्वेशन असा आहे माझा, ऑर्थोडॉन्टिक्स म्हणजे काय?
ऑर्थोडॉन्टिक्स म्हणजे ऑर्थो म्हणजे आपण हाडाशी रिलेटेड म्हणतो आणि दात जे असतात ते हाडामध्ये घट्ट पकडून असतात, त्यांची मुळं जे असतात.
हाडांशी रिलेटेड, येस. हं. हं, हं.
तर ऑर्थोमध्ये काय करतो, ज्यांचे दात मागे पुढे आहेत, स्पेसिंग आहे, तर ते ब्रेसेसच्या साहाय्याने म्हणजे दातावरती इंडिव्हिज्युअल क्लिप लावलेली असते आणि त्याला वायर अटॅच असतं सगळ्या क्लिपला.
हं. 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 हं.
तर ते लावून आपण दात जवळ घेऊ शकतो किंवा त्यांना तुमचा जबडा जर कन्स्ट्रिक्टेड असेल, हे प्रिव्हेंटिव्हमध्ये पण येतं, प्रिव्हेंटिव्ह ऑर्थोडॉन्टिक्स पण असतं आणि ट्रीटमेंट जेव्हा तुम्ही आता मोठे झालात आणि लहानपणी काही तुम्ही प्रिव्हेन्शन केलं नाही आहे, करता नाही आलं किंवा माहीतच नव्हतं, तर त्यावेळेला तुम्ही ट्रीटमेंट करू शकता.
हं. जमलं नाही. हं.
तर त्यामध्ये प्रिव्हेंटिव्हमध्ये जॉ एक्सपान्शन आहे किंवा काही काही जणांचं लोअर जॉ जो असतो तो बाय बर्थच छोटा असतो, त्यामुळे हे दात मागे असतात आणि हे खूप पुढे असतात.
हं. हं. हं, हं, हं.
तर ते आपण त्या एजमध्ये म्हणजे 16-13 वर्षाच्या नंतर पण आपण ते प्रिव्हेंट करू शकतो की पुढे जाऊन ऑर्थो ट्रीटमेंटची गरज पडणार नाही, क्लिपची गरज पडणार नाही.
ओके. नाही पडणार.
पण जेव्हा गरज असते तेव्हा आपण क्लिपने ते दात परत ओरिजिनल पोझिशनला, म्हणजे तुमचं जे एस्थेटिक मेंटेन करून तुमच्या फेसनुसार ते सेटल केलं जातं.
हं, हं, हं. हं, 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 हं. करू शकतो. बरं, ते जे आपण क्लिप्स लावतो, तर त्याच्यामुळे म्हणजे खाण्याची पिण्याची कशी पद्धत असते, की ते हे करतं मध्ये काहीतरी बाधा टाकतं आपल्या खाण्यापिण्यामध्ये, की नॉर्मलच असतं सगळं?
नॉर्मलच असतं, म्हणजे थोडा डिस्कम्फर्ट असतो जेव्हा आपण क्लिप लावतो.
हं.
तर काही रेस्ट्रिक्शन येतं तुमच्या खाण्यामध्ये. तुम्ही आता पाणीपुरी किंवा अशा ज्या काही गोष्टी, कडक गोष्टी आहेत त्या नाही खाऊ शकत, कारण ब्रेसेस जे असतात ते स्टिक केलेले असतात तुमच्या दातावरती.
हं, हं. हं, हं, हं. ओके. हं.
ते काही असे पूर्ण दाताचाच पार्ट नसतो. त्यामुळे ते जर ब्रेक झालं तर आपल्याला पहिल्यापासून परत म्हणजे लास्ट मंथची ट्रीटमेंट परत चालू करावी लागते.
पुन्हा सगळं लावायचं.
त्यामुळे काही रेस्ट्रिक्शन येतात खाण्यामध्ये तुम्हाला आणि थोडासा डिस्कम्फर्ट असतो, पण त्यामध्ये पण आता ब्रेसेसमध्येही वेगवेगळे प्रकार आलेत, जे की पेशंटचा कम्फर्ट वाढवतात.
हं, हं, हं. हं, हं.
त्यामध्ये आता अलायनर्स पण आलेले आहेत.
हं.
अलायनर्समध्ये जर म्हटलं तुम्ही तर म्हणजे जर चांगल्या क्वालिटीचे घेतलं तर बेटर इफेक्ट मिळतो.
हं.
आजकाल खूप कमी प्राईसमध्ये पण, मी आता ब्रँडचे नावं नाही घेत, जे की बॅन झाले.
इन्व्हिजिबल पण आहेत ना काही इन्व्हिजिबल अलायनर्स?
इनविजिबल अलायनर्स. त्याच्यामध्ये इनविजिलाइन एक कंपनी आहे, जे की बेटर रिझल्ट्स देते.
हं.
बाकीचे जे आहेत ते फेवरेबल रिझल्ट्स असतात त्याच्यामध्ये, पण जी कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट आहे ती सगळ्यात चांगले रिझल्ट्स देते.
हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा, म्हणजे जे ब्रेसेस आहेत ते जग सगळ्यात जास्त रिझल्ट देते rather than this aligners.
ब्रेसेस आहेत. yes.
Okay. दातांची संवेदनशीलता का वाढते?
सेन्सिटिव्हिटी म्हणू शकतो.
सेन्सिटिव्हिटी म्हणजे थंड खाल्ल्यावर, गरम खाल्ल्यानंतर आपण ॲडही पाहतो बऱ्याचदा.
हं. हो.
तर ते काय प्रकार आहे?
सेन्सिटिव्हिटी होण्याचे असे बरेच आहेत, की तुम्ही फॉल्टी टूथ ब्रशिंग करत असाल, म्हणजे कोणी राइट हँडेड, लेफ्ट हँडेड असेल.
हं.
जे राइट हँडेड आहेत ते लेफ्ट साईडला खूप ब्रश करतात.
जास्त करतात. हां.
त्यामुळे काय होतं, की हिरडी आणि दाताचं जिथे म्हणजे मिलन होत असतं त्या ठिकाणी खाचा पडतात.
हं, हं.
खाचा पडून म्हणजे कंटिन्युअस त्यांचं ब्रशिंग चालूच असतं खूप वर्षापासून.
हं, हं, हं.
काही जण काय करतात, की म्हणजे खूप जोर लावून ब्रश केलं की दात क्लीन होतील.
क्लीन होतात.
असं एक म्हणजे गैरसमज आहे, पण तसं नाही आहे. त्यामुळे सेन्सिटिव्ह म्हणजे खाच पडली की दाताचा मधला जो सेन्सिटिव्ह भाग असतो, म्हणजे डेंटिन ज्याला म्हणतो, तो उघडा पडला की तुम्ही थंड गरम खाल्लं की सेन्सिटिव्हिटी होते.
हं, हं, हं.
दुसरं म्हणजे खूप थंड आणि खूप गरम गोष्टी जेव्हा तुम्ही खाता, गरम गरम गोष्टी खाल्ल्यानंतर जे इनॅमल आहे ते एक्सपांड होतं आणि त्याच्यामध्ये मायक्रो क्रॅक्स येतात.
हं.
त्यामुळे पण सेन्सिटिव्हिटीचा म्हणजे फायनली ते सेन्सिटिव्हिटीमध्येच हे होतात. आणि खूप थंड खाल्ल्यानंतर ते कन्स्ट्रिक्ट होतं आणि त्याचाही रिझल्ट सेन्सिटिव्हिटीमध्येच जातो.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे खूप थंड आणि खूप गरम गोष्टी टाळायला पाहिजेत.
आपण हेल्थ आपली छान ठेवण्यासाठी ऐकतो, की तुम्ही पालेभाज्या खा, फळं खा, हे खा, ते खा. तसं दात आपले हेल्दी राहण्यासाठी काय खाल्लं पाहिजे?
सगळं म्हणजे हेल्दी फूड तर सगळेच आहेत. जे आता फास्ट फूड आहेत ते टाळायला पाहिजे. जे म्हणजे स्टार्ची फूड जे आहेत, ज्याच्याने दातावरती चिटकून राहतील असे फूड टाळायला पाहिजेत.
हं, हं. ओके.
दुसरं म्हणजे मी म्हणेन की जे तुम्ही सॅलड आहे त्याचं प्रमाण जेवणामध्ये वाढवलं पाहिजे.
हं, हं. ओके.
त्याच्याने नॅचरल क्लिनिंग होते. म्हणजे आधीच्या काळामध्ये ऊस खायचे, परत जे काही रानमेवा होता तो खाल्ला की आपोआपच दात क्लीन व्हायचे.
हां, हां, हां. हं. ओह!
तर माझ्या आजीचे अजूनही दात सगळे आहेत, म्हणजे तिचं वय आहे 75-80 इयर्स, तरी पण तिचे ऑल सगळे दात आहेत.
हं, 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 हं.
आणि आत्ता मी असं बघते की 10 वर्षाच्या मुलाला पण फर्स्ट मोलार म्हणजे जी पहिली दाढ आलेली असते ती किडून पूर्ण म्हणजे हे झालेली आहे आणि काढण्याची वेळ येते, कारण त्यांचं फूडमध्ये डिफरन्स आहे.
हं. हं, हं, हं. हं.
आत्ता सगळे म्हणजे बिस्किट, बेकरी प्रोडक्ट किंवा पिझ्झा, बर्गर ह्या गोष्टी खाणे, त्याच्याने काय होतं की दातांची क्लिनिंग होत नाही.
बेकरी product जास्त. हं. हं.
म्हणजे जे नॅचरल क्लिनिंग व्हायला पाहिजे ती होत नाही आणि त्यामुळे हे सगळं म्हणजे कीड लागणे हे प्रकार वाढतो.
हं, हं, हं. या गोष्टी येत आहेत. तुम्ही आजी म्हणालात म्हणून आठवलंय मला एक गोष्ट, की पूर्वी मी पाहिलं की लिंबाची जी काडी असते त्याच्याने लोकं ब्रश करायची.
हं, हं, हं.
आता टूथपेस्ट, टूथब्रशने करतायत. तर मग कुठली पद्धत जास्त बेनिफिशियल असते? लिंबाची काडी किंवा हे?
बेनिफिशियल तर <chuckles> डेफिनेटली मी ब्रशच सजेस्ट करेन, कारण Dentist आहे मी त्याच्यामुळे.
<chuckles>
लिंबाच्या काडीचं डिसएडव्हांटेज आहे की ते जे काड्या म्हणजे शार्प असतात, त्यामुळे हिरड्यांना तुमच्या इजा होऊ शकते आणि प्लस प्रेशर लावून घासल्यामुळे ते काही सॉफ्ट नसतात.
फायबर्स. हं. हं.
तुमच्या दातावरचं आवरण जे प्रोटेक्टिव्ह आवरण आहे ते जपणं खूप गरजेचं आहे, कारण ते इनॅमल जे आहे लाईफमध्ये एकदाच बनतं, त्याला तुम्ही परत बनवू शकत नाही, म्हणजे बॉडी रिपेअर नाही करत इनॅमलला.
हं. हं. हं, हं, हं.
तर ते जपणं खूप गरजेचं आहे. ते एकदा गेलं की मग आतला लेअर जो असतो तो एकदम भुसभुशीत असतो, त्यामुळे कुठलाही पदार्थ गेला तिथे की लवकर कीड लागणे किंवा मग सेन्सिटिव्हिटीचा प्रॉब्लेम असं चालू होतं.
हं, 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 हं.
त्यामुळे मी सजेस्ट करेन की ब्रश वापरला पाहिजे आणि तोही सॉफ्ट. ज्यांना कोणाला खूपच गरजेचं आहे त्यांना Dentist सजेस्ट करतात की तुम्ही हार्ड ब्रश वापरा किंवा मीडियम ब्रश वापरा, पण आयडियली सॉफ्ट ब्रश वापरायला पाहिजे.
ओह! अच्छा. म्हणजे एरवी प्रिफर करतात. म्हणजे दात रिप्लेस करता येईल, पण इनॅमल खराब झाला तर तो रिप्लेस करता नाही येणार.
नाही करता येणार.
Okay, fine. बऱ्याच लोकांना मी पाहिलंय की ते पान मसाला, गुटखा अशा गोष्टी, सिगारेट अशा गोष्टी घेत असतात.
हं, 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 हं.
तर त्याच्यामुळे त्यांच्या दातांवर कुठला परिणाम?
दातांवर असा खूप परिणाम नाही होत. एक तर म्हणलं की दातांवरचं लेअर निघून जातो, तोच एक इश्यू आहे.
हं, हं. हं.
पण त्याचा मेन प्रॉब्लेम तुमच्या ओरल कॅव्हिटी वरती होतो. म्हणजे जे म्युकोजल लायनिंग आहे, जे सॉफ्ट टिश्यू आहे, त्याच्यावरती जास्त परिणाम होतो.
हं.
म्हणजे तुम्ही एखादा व्यक्ती बघितला असेल किंवा आता कोणी तुमच्या ओळखीतलं खात असेल टोबॅको, ते ज्या ठिकाणी टोबॅको ठेवतात तिथे व्हाईट पाऊच तयार झालेला असतो किंवा व्हाईट पॅच तयार झालेला असतो.
हं. हं, हं.
त्याला आम्ही केराटोटिक पाऊच असं म्हणतो, की तिथली स्किन जी आहे ती डेड होत चाललेली असते.
Okay, okay.
तर ते टाळलंच पाहिजे, कारण त्याचा इफेक्ट तुमच्या ओरल कॅव्हिटीमध्ये आणि ती नंतर कंडिशन कॅन्सरपर्यंत जाऊ शकते. म्हणजे ज्यांना टोबॅको हॅबिट आहे किंवा बिटल नट च्युइंग हॅबिट आहे, अशा लोकांचं माउथ ओपनिंग हळूहळू कमी होतं.
हं, हं, हं. ओह!
म्हणजे ओरल सबम्युकस फायब्रोसिस म्हणून एक प्री कॅन्सरस कंडिशन आहे, म्हणजे कॅन्सर होण्याच्या आधीची कंडिशन आहे ओरल सबम्युकस फायब्रोसिस. त्याच्यामध्ये तुमच्या गालाचे जे फायबर्स असतात ते कडक व्हायला चालू होतात आणि आता नॉर्मली आपले 3 ते 4 बोटं जायला पाहिजेत, पण जेव्हा ती कंडिशन होते एक बोट पण जाणं डिफिकल्ट होतं तिथे.
ओह!
त्यामुळे ह्या गोष्टी तर टाळल्याच पाहिजेत. याचा डायरेक्ट तुमच्या जनरल हेल्थवरती खूप जास्त परिणाम होतो. बाकी स्टेनिंग म्हणजे तुम्ही गुटखा वगैरे खात असेल तर दातांना स्टेन होतं.
हं, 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 हं.
बट ते क्युअर करू शकतो आपण. स्टेनिंग जे काय आहे ते डेंटल क्लिनिंगने हे सगळ्या प्रोसेसनी कमी होऊ शकतं.
नेक्स्ट असं होतं की ग्रामीण भागात दंत आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला काय करता येईल?
कॅम्पेन केलं पाहिजे की प्रॉपर ब्रशिंग हॅबिट्स, म्हणजे ब्रश वापरतच नाहीत तिकडे खेडेगावामध्ये आत्ताही राख वापरतात.
हं. हो, नाही वापरत. हो, हो.
म्हणजे जे शेणाची असते ते चुलीत जाळून जे काही रॅश म्हणजे ॲश तयार झालेली असते ती वापरतात.
कोळसा. हं.
कोळसा वापरतात बरेच जण. तुम्ही म्हणल्यासारखं लिंबाची काडी वापरतात.
हं.
तर ते टाळलं पाहिजे. त्याच्याने तुमचं जे दात आहेत ते पूर्ण खराब व्हायला चालू होतात. म्हणजे इनॅमल पूर्ण निघून गेलं की अल्टिमेटली ते दातच पूर्ण वेस्ट गेल्यासारखं आहे.
केल्यासारखं आहे. ओके. रेग्युलर डेंटल चेकअप कसं फायदेशीर ठरतं?
खूप फायदेशीर आहे. आम्ही प्रत्येक पेशंटला सजेस्ट करतो की एव्हरी 6 मंथ तुम्ही Dentist कडे यायला पाहिजे. पण त्यांना असं वाटतं की आमचं काहीतरी इंटेन्शन आहे त्यांना सांगण्यामध्ये की तुम्ही रेग्युलर चेकअप करत जा म्हणून.
हं.
काय होतं की म्हणजे 2 ठिकाणी कीड लागते. एक तर दोन्ही दातांचा जॉईंट जिथे असतो तिथे कीड लागते आणि एक सरफेसवरती.
हं. हं, हं. हं, हं.
सरफेस तुम्हाला विजिबल आहे, म्हणजे तुम्ही डोळ्यांनी जरी आरशात पाहिलं, काळा ठिपका जर दिसत असेल दातावरती तर त्याला आपण कीड लागली असं म्हणू शकतो.
हं. म्हणू शकतो.
तर ते विजिबल आहे. पण तुम्ही जोपर्यंत Dentist कडे जात नाही तोपर्यंत दोन्ही दातांच्या जॉईंटला जी कीड लागलेली ती समजत नाही. कधी समजते की म्हणजे कीड लागते ती एकदम खालच्या बाजूने, वरती तुम्हाला एकदम नॉर्मल स्ट्रक्चर दिसतात दोन्ही दातांचं जिथे जॉईंट असतो तिथे, आणि खालनं आतून पोकळ होत चाललेलं असतं.
हं, हं, हं.
तुम्ही फ्लॉसिंग करत नाही किंवा प्रॉपर ब्रशिंग नाही करत त्यामुळे.
हं, हं.
तर जेव्हा त्याच्यावरती प्रेशर येतं तर ते खाली काही सपोर्ट नसल्यामुळे तिथला भाग तुटून निघू शकतो दाताचा आणि मग तेव्हा कॅव्हिटी झाली, म्हणजे एकदम लास्ट स्टेजला गेल्यावर तुम्हाला समजतं की तिथे कॅव्हिटी झालेली आहे.
गेल्यानंतर. हं.
तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्हाला रेग्युलर डेंटल चेकअप करणं गरजेचं आहे.
हं.
परत तुमची गम हेल्थ सुधारण्यासाठी पण जेव्हा आपण दातावरती प्लाक किंवा कॅल्क्युलस जमा होतं, म्हणजे येलो लेअर जमा होतो, त्याच्यामुळे तुमचे हिरड्या जे आहेत ते दातांवरती न राहता त्या खाली खाली सरकतात, म्हणजे तुम्हाला दात उंच झाल्यासारखे वाटतात.
हं, हं, हं.
त्याचा एक मिथ आहे की डेंटल क्लिनिंग केल्यामुळे म्हणजे दात हालायला लागतात किंवा काय, तर असं नाही आहे.
हं, हं, हं.
जे दातांवरती लेअर जमा झालेला असतो म्हणजे कॅल्क्युलस, ज्याला कडक भाग म्हणतो आपण, प्लाकचं रूपांतर कॅल्क्युलसमध्ये होतं काही काळानंतर.
हं, हं, हं. कॅल्क्युलस.
जे सलायवामध्ये कॅल्शियम असतं ते त्याच्यामध्ये डिपॉझिट होऊन तो कडक बनतो.
ओके.
तर ते कॅल्क्युलस काय करतं की तुमच्या हिरडीला इन्फेक्ट करायला चालू करतं आणि ती हिरडी हळूहळू हळू खाली सरकते आणि जो कॅल्क्युलसचा भाग आहे तो वाढत जातो आणि हिरडी खाली सरकते.
खाली सरकते.
तर जेव्हा तुम्ही Dentist कडे जाऊन तुम्हाला सजेस्ट केलं जातं की डेंटल क्लिनिंग करून घ्या, ते क्लिनिंगमध्ये तो पूर्ण कॅल्क्युलस निघून जातो आणि दात एकदम उघडा होतो.
आणि हिरडी खाली गेल्यामुळे काय होतं की दाताचा सपोर्ट पूर्ण चालला जातो.
चालेल.
कारण हिरडी जी असते ती फक्त बोनवर रेस्ट होते, ती तुमच्या दातावर रेस्ट नाही होत.
नसते.
रेस्ट होत नाही म्हणजे ती तिथे टिकत नाही, खाली सरकते फक्त दात असेल तर, फक्त मुळं असतील तर. त्याला आतनं हाड पाहिजे तरच ती हिरडी तिथे राहते. पण कॅल्क्युलसमुळे हाड आणि हिरडी दोन्ही खाली गेलेलं असतं, त्यामुळे आपण परत तिथे हिरडी प्लेस नाही करू शकत. आणि सपोर्ट गेला म्हणजे नॅचरली जसं मुळांवरची माती निघून जाते तसंच दातांवरचं हाड आणि हिरडी निघून गेली की दात हलायला लागतो.
हलायला लागतो.
तर त्याचं मेन रिझन ते आहे की तुम्ही बऱ्याच वर्षांपासून क्लिनिंग केलेलं नसतं किंवा Dentist व्हिजिट झालेली नसते, त्यामुळे तुमचं ते हलणं आलेलं असतं दातांमध्ये.
आपला हेल्थ इन्शुरन्स असतो, राईट? तसा दातांसाठी काही इन्शुरन्स आहे का?
अजून तरी नाही आहे, बट असं ट्राय करतायत की Dentist लोकं की काहीतरी निघायला पाहिजे. काही कंपन्यांमध्ये त्यांना असतं थोडंफार म्हणजे कव्हरेज देतात डेंटलसाठी, बट असं खास असं नाही आहे. म्हणजे तुम्हाला एस्थेटिक ट्रीटमेंट, दातांची जी ट्रीटमेंट आहे ती पूर्ण एस्थेटिकमध्ये येते, तर एस्थेटिक कुठल्याच कव्हरेज इन्शुरन्समध्ये नाही आहे. फक्त तुम्ही ॲडमिट होत असाल, म्हणजे तुमचा ॲक्सिडेंट झाला आहे, जॉ फ्रॅक्चर झाला आहे, तर ह्या गोष्टी इन्शुरन्समध्ये कवर आहेत.
हो, हो.
एक दोनच गोष्टी ज्या आहेत, पण जे पण एस्थेटिक ट्रीटमेंट आहे ती इन्शुरन्समध्ये कवर नाही आहे, अजून तरी नाही आहे माझ्या माहितीत.
अच्छा. Okay, fine. दाताबद्दल तर बरंच बोलणं झालं, आता तुमच्याविषयी थोडंसं बोलूयात. मगाशी मी इंट्रोडक्शनमध्ये बोलले की तुमच्या नावावर 5 पब्लिकेशन्स आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हो. कॉलेजमध्ये असताना म्हणजे जेव्हा आम्ही PG चालू होतं तर एक कंपल्सरी पब्लिकेशन होतंच आम्हाला.
हं, हं.
त्याच्यानंतर एक म्हणजे आपला इंटरेस्ट म्हणून, म्हणजे तुम्हाला काही इनोव्हेटिव्ह टेक्निक करायची असेल किंवा काय करायचं असेल तर ते तसं फ्रीडम होतं आम्हाला करण्यासाठी.
हं, हं.
तर मी कॉलेजमध्ये असतानाच म्हणजे आता जी कवळी वापरतो आपण ती खूप हेवी असेल तर ती खाली पडते, म्हणजे वरच्या कवळीसाठी जे मी केलं होतं पब्लिकेशन, तर वरच्या कवळीला ग्रॅव्हिटीमुळे खालीच येते.
हं. हां. नसते ती खाली येणार. हो.
म्हणजे जर मसल सपोर्ट नसेल किंवा हिरडी खूप तुम्ही दात बऱ्याच वर्ष झाले काढले तर पूर्ण हाडावरती चावून चावून पूर्ण हाड म्हणजे रिझॉर्ब झालेलं असतं तो भाग पूर्ण, त्यामुळे तिथे कवळी डेंचर बसत नाही तिथे.
करेक्ट. ट्रू. हो. हं. हं, हं.
तर त्याला जेवढं लाईट वेट तुम्ही कराल, म्हणजे जेवढं कमीत कमी वेट असेल तर तिथे ते स्टे होईल, म्हणजे ग्रॅव्हिटीचा रूल तिथे अप्लाय होतो.
हं. स्टेबल राहील. हं. हं.
तर त्यासाठी आम्ही काय केलेलं की सर्जिकल स्पॉन्ज म्हणून एक स्पॉन्जच असतं, पण ते जेव्हा तुम्ही दात काढता तर हिलिंगसाठी तेव्हा दात काढल्यानंतर मध्ये जो मोकळा भाग असतो त्यामध्ये ते टाकलं जातं की लवकर फास्ट हिलिंग होण्यासाठी.
हं, हं. येस. रिकव्हरी होण्यासाठी.
तर तो आम्ही डेंचरमध्ये यूज केला होता आणि त्याच्याने लाईट वेट डेंचर तयार केलं होतं.
हो. दातांच्या समस्या कधीच होऊ नये यासाठी काय करायचं?
रेग्युलर डेंटल व्हिजिट करणं, म्हणजे त्याच्यात 3-4 गोष्टी येतात. रेग्युलर डेंटल व्हिजिट करणं खूप गरजेचं आहे.
हं.
त्यामध्ये तुम्हाला इनिशियल जेव्हा कीड लागलेली असते ते तुम्ही तिथेच प्रिव्हेंट करू शकता. बरेच जण एकदम लास्ट स्टेजला गेल्यानंतर येतात आणि मग तेव्हा खर्चही वाढलेला असतो.
हं.
कधी-कधी दात काढण्याची वेळ येते. त्यामुळे रेग्युलर डेंटल व्हिजिट केली तर हे सगळे प्रॉब्लेम्स तुम्ही टाळू शकता.
होणार नाही. हं.
डेंटल व्हिजिटमध्ये डेंटल चेकअप करणं आणि रेग्युलर क्लिनिंग, डेंटल क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
प्लस रेग्युलर 2 टाईम ब्रश, माउथवॉश करणं, डेंटल फ्लॉसिंग जे मी सांगितलं की ते करणं, तुम्ही घरच्या घरी त्या गोष्टी करू शकता.
हं. करू शकता. मॅम, सगळ्याबद्दल तर तुम्ही सांगितलं. आता एक शेवटचा प्रश्न आणि तो महत्त्वाचा प्रश्न आहे. मला सांगा, 10 वर्षापासून जास्त एक्सपिरियन्स तुम्हाला डेंटल फील्डमध्ये आहे. तुमचं स्वतःचं क्लिनिक आहे, वीरा dental clinic, right?
Yes.
Yes. Publications आहेत. तुम्ही घरही सांभाळता, तुम्ही लेक्चररही आहात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा सांभाळता?
मला वाटतं की मनात इच्छा असेल तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. कुठलीच इम्पॉसिबल नाही आहे गोष्ट. आणि हे सगळं करत असताना आपली प्रायोरिटी डिसाईड केली पाहिजे की तुम्हाला काय महत्त्वाचं आहे आणि प्रायोरिटी डिसाईड करून प्रत्येक गोष्टीला प्रॉपर वेटेज दिलं की सगळ्या गोष्टी मॅनेज होतात.
हं, हं.
यामध्ये माझ्या घरच्यांचाही बराच मोठा रोल आहे. म्हणजे हसबंड खूप सपोर्टिव्ह आहेत, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकते.
राईट. घरून जर सपोर्ट मिळाला ना, तर आपल्याला काय, आपण जग जिंकू शकतो.
हो.
म्हणजे एक छोटीशी गोष्ट आहे जी सकाळी आपण उठल्यानंतर करतो, दात ब्रश करणे. त्याच्यामागे इतकी कारणं आहेत, इतके रिझन्स आहेत, इतक्या गोष्टी आहेत ज्याचा विचार आपण ब्रश करताना करतच नाही कधी. तर आज या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या आहेत वर्षाराणी ढाकणे मॅडममुळे. मॅम, खूप खूप धन्यवाद तुमचा कॅन्डिड गप्पामध्ये आल्याबद्दल आणि आम्हाला तुम्ही खूप छान इन्फॉर्मेशन शेअर केलीत.
येस.
याच्या पुढे नक्कीच अजून काय असेल तर आपण नक्कीच असा आणखीन एक पॉडकास्ट घेऊयात आणि आपल्या लोकांच्या समस्या असतील त्याला तुम्ही उत्तर देऊ शकाल त्याच्या माध्यमातून.
येस. नक्कीच.
Thank you so much ma'am.
Yes. Welcome.